लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण असं बघत आहोत की आता आरतीचं आणि व्यंकीचं लग्न झालेलं असतं. त्यानंतर घरी आल्यावर संतोषने त्यांना घरात घेण्यास नकार दिलेला असतो, परंतु लक्ष्मी आणि श्रीनिवास व्यंकी आणि आरतीच्या बाजूने फुल सपोर्ट देऊन उभे राहिलेले असतात. त्या दोघांनी आता आपली स्वतःची रूम आरती आणि व्यंकीच्या पहिल्या रात्रीसाठी सजवून तयार ठेवलेली असते. इकडे सिंचना आणि वीणाने ती रूम फार सुंदर अशा पद्धतीने सजवलेली असते. आज आरती आणि व्यंकीची पहिली रात्र होणार असते. व्यंकी खूप घाबरलेला असतो आणि आरतीसुद्धा प्रचंड घाबरलेली असते. त्यानंतर व्यंकी जेव्हा रूममध्ये जातो तेव्हा आरती लाजून एका कोपऱ्यामध्ये उभी राहिलेली असते आणि व्यंकीलासुद्धा काय करावं हे अजिबात सुचत नसतं. त्यानंतर आरती व्यंकीला म्हणते की आजपासून आपण नवरा बायको आहोत. त्यानंतर तू माझ्या मनाचा विचार करायला हवास, माझा रिस्पेक्ट करायला हवास आणि मी सुद्धा तुझा रिस्पेक्ट आणि आदर करणार आहे. त्यानंतर माझी तुला एक विनंती आहे की मी आत्ताच या गोष्टीसाठी तयार नाही आहे, तर तू मला थोडासा वेळ दे. हे ऐकल्यावर व्यंकी तिच्या मनाचा विचार करतो आणि तिला स्पर्शसुद्धा तो करत नाही. त्यानंतर आरती म्हणते की मला माझ्या भूतकाळाविषयी तुला काहीतरी खूप महत्त्वाचं असं सांगायचं आहे, जे की सांगायचं राहून गेलेलं आहे. आपलं लग्न फारच गडबडीत झालं, त्यामुळे माझ्या मनातल्या काही भूतकाळाविषयीच्या गोष्टी आहेत त्या मी तुला सांगू शकले नाही, पण मी आज त्या सांगणार आहे.